तालुक्यातील जांबूत या ठिकाणी भागुबाई जाधव या आजींवर हल्ला झाला होता आणि या हल्ल्यामध्ये आजींचा मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर पिंपरखेडमध्ये दोन घटना घडल्यात, शिवन्या बोंबे आणि रोहन बोंबे या दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला आहे. आणि आज या घटनास्थळावर पुण्याचे जिल्हाधिकारी jitendradudi येत आहेत. आज आपण भागुबाई जाधव यांच्या घरी आहोत. येथील वातावरण खूप भयभीत आहे आणि भयभीत वातावरणात ही सगळी लोक जीवन जगत आहेत. आज जिल्हाधिकारी त्यांच्या भेटीला येत आहेत. नक्की जिल्हाधिकारी येऊन समस्या सुटणार आहेत का? जिल्हाधिकाऱ्यांकडे काय मागण्या करणार आहेत? घेऊ. तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप विठ्ठल जाधव.
आजींवर जो बिबट्याने हल्ला केला त्या आजी कोण होत्या तुमच्या?
आजी होती.
आजी होती.
हो.
कसा हल्ला झाला होता तेव्हा?
कसं नाही, आजी सकाळी उठले सहा वाजता आणि मॉर्निंग वॉकला चालले होते बुवा, असं सकाळी चालतात थोडे ना, आणि सहा म्हणजे उजेडच होता जवळजवळ. मग इकडं चा चारीच्या तिथं चालत होते, पलीकडून गोठा आहे, गोठ्याच्या पलीकडून तिथं आजींना पकडलं सकाळी सहा वाजता.
हां. आजींना पकडल्यानंतर खूप मोठा लोकांचा रोष होता. प्रशासन आलं, प्रशासनाने आश्वासनं दिली, ती आश्वासनं पूर्ण झाली का?
नाही नाही, काहीच नाही पूर्ण झाले. ते बोलले आ- आठ दिवसात भेट देऊ तुम्हाला. आता प चौदा दिवस झाले, अजून नाही काय माही असं.
आज जिल्हाधिकारी येत आहेत, काय मागण्या कराल तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे?
मागणं काय, बिबट्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे.
कसा बंदोबस्त झाला पाहिजे?
कसं माहिती बा, त्यांना मारून टाकलं पाहिजे किंवा बा असं सोडून नाही दिलं पाहिजे. त्यांचा बरोबर माझं व्यवस्थित परत मान व्यवस्थित आले नाही पाहिजे, ह्या हिशोबाने त्यांनी बंदोबस्त केला पाहिजे.
तुमच्याकडे दोन बिबटे पकडले, तरी पण बिबटे दिसतात का अजून?
हो, दिसतात ना. हां, ते ते- त्या दिव ज्या दिवशी बिबटे पकडले ना त्या दिवशी संध्याकाळी परत दोन तीन बिबटे दिसले होते.
कधी दिसले होते ते? हो, वन विभाग कमी पडते का उपाययोजनेला?
वन विभाग कमीच पडते ती.
मग आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे ही खंत व्यक्त करा.
हो, करणार ना.
इथं जीवन जगताना भीती वाटते का?
भीतीमय माणूस आता घराच्या बाहेर निघावं का नाही अशी परिस्थिती झाली. दिवसा दिसतात तर रात्रीचा तर काय प्रश्नच येत नाही.
शेता शेतातलं काम कसं करतात?
शेतात आता गेलोच नाही, दहा पंधरा दिवस झाले गेलोच नाही शेतात. सगळं तसंच आहे. ते मालक असं काढाय वाचून चालले, ते सगळे तसेच आहे.
आता जावं तर लागेल ना,
जावं लागेल मग आता, जीव मुठीत धरूनच जावं लागेल ना.
जीव मुठीत धरूनच.
आणि मग काय आता, कधी हल्ला होईल कधी काय होईल सांगता यायचं नाही ते.
जिल्हाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना ह्या गोष्टीचं गांभीर्य कळेल अशी अपेक्षा व्यक्त करू. बाबा, तुमचं नाव काय?
कारभारी कोंडीबा थोरात.
जिल्हाधिकारी तुमची आज भेट घेण्यासाठी येत आहेत, काय मागणी कराल जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे?
हे यांचा बंदोबस्त करायला पाहिजे वाघांचा
कसा करायला पाहिजे बंदोबस्त?
बंदोबस्त. आता ते आता सांगितले त्यांनी, डायरेक्ट मारून टाका, नाही तर मग इथून त्यांचा हद्दपार करा, बंदिस्त करा.
बंदिस्त करा, बंदी बंदिस्त करा. कसं जीवन जगता तुम्ही शेतकरी? शेतातली कामं कसे करता तुम्ही?
अहो, आम्ही असं मोठी जीव धरून अं, जीवन जगतोय. आजही पाठीमागून येतोय, ब- पुढून येईन किंवा मागून येईन असं आम्हाला काही समजत नाही. तो आहे ना कोणत्या बाजूने हल्ला करेन हे बी सांगता येत नाही. आणि आमच्याकडे आहे ना
आज जिल्हाधिकारी आलेत, आता काय मागणी कराल त्यांच्याकडे?
जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांकडे आम्ही एवढीच मागणी करू का बुवा आम्हाला काहीतरी जीवनात सुखसमृद्धी लागू द्या.
जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्यांच्याकडे आता ही लोक मागणी करणार आहेत. साहेब येत आहेत, वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता की मोठा ताफा आहे. जिल्हाधिकारी आज या ठिकाणी भेट घेणार आहेत. पाहूया नक्की जिल्हाधिकारी कशा पद्धतीनं लोकांच्या समस्या जाणून घेतात आणि सोडवण्याचा प्रयत्न करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, जांबूत. कटकर कटकर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.